हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज नऊ जुलै दोन हजार चोवीस. आजचं वातावरण जर बघितलं तर पुणे, सातारा, सांगली, कोकण किनारपट्टी या भागात पावसाचं वातावरण असेल. इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस पावसाचं वातावरण आहे. श्रीरामपूर, वैजापूर या भागातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. चाळीसगाव, पारोळा, धुळे, नंदुरबार, शिरपूर या भागातही पावसाचं चांगलं वातावरण असणार आहे. तर चोवीस घंट्याचं वातावरण जर बघितलं आपण तर पुणे, कोकण किनारपट्टी, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, इकडे वैजापूर, गंगापूर, कन्नड, मालेगाव, नंदुरबार, नाशिक, नाशिकचा पूर्व भाग या भागामध्ये आपल्याला येत्या चोवीस तासामध्ये असा पाऊस राहील. तीन दिवसाचं वातावरण जर बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर जिल्ह्यातही बीड, सोलापूर, लातूर, कोकण किनारपट्टी या भागात चांगला पाऊस आपल्याला अजून दोन दिवसात मोठा पाऊस पावसाची अपेक्षा आहे. मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी या भागामध्ये, पुणेचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग मोठा पाऊस राहील. आपण पुढच्या पाच दिवसाचा जर अंदाज जर बघितला तर वैजा वैजापूर तालुक्यातही चांगल्या पावसाचं शक्यता आपल्या आपल्याला येत्या पा पाच दिवसात आपल्याला चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. कोकण किनारपट्टीला खूप मोठा पाऊस आपल्याला या पाच दिवसामध्येही आहे. इकडं नाशिक नाशिकचा पूर्व भाग चांगला पाऊस असेल. पूर्व आणि पश्चिम भागातही नाशिकचा चांगला पाऊस राहील. अहमदनगर, सोलापूर, इकडे धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, बुलढाणा, नंदुरबार या भागातही आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचीही शक्यता आपल्याला येत्या पाच दिवसात राहील.
दहा दिवसाचा जर विचार जर आपण केला तर मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला दिसते. कोकण किनारपट्टीसह छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, नांदेड, गोंदिया, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाड्यात मोठा पाऊस आपल्याला एवढ येत्या दहा दिवसात आपल्याला बघायला भेटेल. सोलापूर जिल्ह्यातही चांगला पाऊस आपल्याला बघायला भेटेल. सोलापूर असेल, पुणे असेल, अहमदनगर, सांगली, सातारा, सांगली साताराचा पश्चिम भागात आपल्याला मोठा पाऊस बघायला भेटेल. कोकण किनारपट्टी या भागातही आपल्याला क तीनशे ते चारशे मिलीमीटर पाऊस नोंदला जाईल कोकण किनारपट्टीत. आणि मराठवाड्यात जर बघितलं तर दोनशे दोनशे एम एम मिलीमीटर पावसाची नोंद येत्या दहा दिवसात आपल्याला बघायला भेटेल. व्हि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सस सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.